27 रोजी शिरवळ येथील रयत इंग्लिश मीडियम स्कूलला नामांकित कंपनी डेटवायलरच्या CSR फंडातून शाळेतील विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी पिण्यासाठी 1000 लिटर क्षमतेचा वॉटर प्युरिफायर प्लांट देण्यात आला आहे. शाळेच्या प्रांगणामध्ये तो प्युरिफायर प्लांट हस्तांतरण सोहळा सायंकाळी 4 वाजता संपन्न झाला. यावेळी डेटवायलर कंपनीचे HR mister Naidu sir आणि त्यांच्यासोबत काही डेटवायलर कंपनीचे परदेशातील शाखेचे प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी रयत शिक्षण संस्थेचे सहाय्यक विभागीय अधिकारी मान्य श्री निकम सर तसेच रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य माननीय श्री आप्पासाहेब देशमुख आणि त्यांच्याबरोबर मान्य श्री राजेंद्र अण्णा तांबे उपस्थित होते. तसेच रयत इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ कदम मॅडम उपस्थित होत्या. यावेळी स्वागत म्हणून रयत शिक्षण संस्थेचे बोधवाक्य भेट म्हणून देण्यात आले. डेटवायलर शाळेच्या वतीने स्मृतिचिन्ह देण्यात आले. या निमित्ताने शाळेमध्ये रांगोळी प्रदर्शन आयोजित केले होते. रयत इंग्लिश मीडियम स्कूल शिरवळच्या मान्य मुख्याध्यापिका सौ वर्षा मांढरे तसेच शाळेच्या पर्यवेक्षिका सौ घाडगे मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ घाडगे मॅडम यांनी केले आणि कार्यक्रमाचे आभार इयत्ता सहावीतील कुमारी स्मित या विद्यार्थिनीने केले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.